हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी तुम्हाला सांगत होते ना <clears throat> की तो तिथं पण गेला आणि म्हणला की मी कुऱ्हाड घेऊन गेला आणि म्हणे की माझ्या वडिलाला बाहेर बोलवा, त्याला इथंच तोडत असतो. हां, मग ते लोक चिडले की तू इथं येऊन का बरं मारणार आहेस आणि काय संबंध आहे तुझा, असं तसं म्हटले. मग तुम्हाला सांगते, ठीक आहे, त्यांनी त्यावेळेला गप्प बसले. परत ही दुसऱ्या वेळेला परत गेला आणि तसं म्हणायला लागला. मग ती म्हणे, त्यांनी काय त्या मुलांनी गप्प बसले नाहीत, ते मुलं मग गेले अंगावरती त्याच्या आणि टाकल्या वाटतं दोन चार काट्या त्याला, नाही का, मारलं. मारल्याच्या नंतर मग माझेच वडील परत मध्ये गेले आणि सोडवलं. म्हणजे बघा किती ही असते माणूस, सोडवलं आणि परत ह्या मुलांना त्यांनी समजून सांगितलं, जाऊ दे, माझ्यामुळं गप्प बस, आणि तिथून त्या बेवड्याला वापस पाठवलं. म्हणजे ज्या लोकांनी दोन घास घातले, 1-1.5 वर्ष सांभाळलं, त्या लोकांना सुद्धा जाऊन हा अधूनमधून भांडायचा की सोडून द्या त्यांना म्हणून. म्हणजे कशी नीती होती आणि कसे विचार होते आणि का भरमिष्ट झालेला पागल कुत्रा होता हा. हां, त्या पागल कुत्र्याच्या कशा डोक्यात आळ्या पडलेल्या असतात, तशा ह्याच्या डोक्यामध्ये आळ्या 100% पडणार आणि ते मी स्वतःच्या डोळ्यांनी बघणार आणि तेव्हाच समाधान मानणार आहे, तोपर्यंत मानणार नाही. मग ते तुम्हाला सांगते, मग नंतर काय झालं, ती म्हणे सारखंच इथे येतो, पितो आणि बडबड करत असतो. मला गेल्यावर ते सांगायला लागले. मी म्हटलं, हे बघा, तुम्हाला आता काय करायचं आहे ते करा म्हटलं, पण नाही का माझे वडील तुमच्याकडे राहतात आणि त्यांना चांगलं वाटते तर ठीक आहे म्हटलं, राहू द्या. मग मी माझ्या वडिलांना म्हणायचे माझ्याकडे चला, नाही यायचे. मग ते कुठंच नाही राहायचे, मग तिथं राहायचे. आणि परत त्या लोकांनी पण म्हणजे हा लागला परेशान करायला म्हणून त्या लोकांनी पण परत मग हे केलं की बाबा तुझं तू बघ, उगाच वैताग नको. आणि परत आमच्या पोरांनी जर मारलं बिरलं आणि गेला त्याचा जीव बीव तर म्हटले मला बाहेरच्या भावात जावं लागेल. म्हणून त्यांनी काय केलं माहिती आहे का, त्यांना तसं सांगितल्याच्यानंतर मग माझे वडील खूप ही होते की माझ्यामुळं कोणाला त्रास नाही झाला पाहिजे. ती म्हणे ठीक आहे, मी तुझ्या इथं राहणार नाही. मग माझे वडील तुम्हाला सांगते त्या लोकांच्या चार कुठं बी जायचे आणि कुणाला बी भूक लागली की भाकरी मागायचे, प्यायचे प्यायचे पडायचे तिकडंच. आणि भूक लागली ना की कुणाच्या बी दारात जाऊन उभं राहून म्हणायचे मला की चतकोर तुकडा दे म्हणून. म्हणजे त्या माणसानं भीक मागितली. जो राजासारखा राहत होता आणि स्वतःच्या लेकरांना राजासारखं सांभाळत होता, त्या माणसावर भीक मागायची वेळ का आली सांगा तुम्ही. ह्याला हीच बघायचं होतं, तिथं राहिलेला वडील बघवत नव्हता, ह्याला हीच बघायचं होतं की बापानं भीक मागून खाल्लं पाहिजे, बहिणीनं भीक मागून खाल्लं पाहिजे आणि ही लोक ह्या जगातनं लवकर गेली पाहिजे आणि हा एकटा राहिला पाहिजे. परंतु एकटा राहून तरी तो सुखाने आहे का, जरा विचार कर.
की तू सुखी समाधानी आहे का आणि राहणार कधीच नाही. ही एका बहिणीचा शाप आहे आणि एका मुलीचा शाप आहे. तू सुखाने कधीच राहणार नाही. तुला सुख सुख म्हटलं तरी भेटणार नाही आणि कधीच भेटणार नाही. मरशील पण तू सुख भेटणार नाहीये तुला, कारण तू कधीच कोणाला सुख दिलेलं नाहीये. जन्म देणाऱ्या आई वडिलाला सुख दिलं नाही, पाठीवर पाय देऊन बहीण आलेली तिला सुख दिलं नाही. तर तू सुखाची अपेक्षा आयुष्यातनं सोडून दे. सुख सुख म्हणून मरशील पण तुला सुख भेटणार नाही, बरोबर की नाही? तर फ्रेंड्स, हे ना माझ्यासोबत जे केलं तीच माझ्या वडिलासोबत सुद्धा केलं होतं आणि हे खरं आणि सत्य आहे. नंतर मग माझे वडील परत म्हणजे मी तुम्हाला सांगितलं नाही का, मी अधूनमधून त्यांना भेटण्यासाठी जायचे. मग भेटण्यासाठी गेल्यानंतर मला लोकांनी सांगितलं, <clears throat> काय परिस्थिती आहे, घेऊन जा की स्वतःसोबत, भीक मागून अक्षरशः खायला लागले. आमच्या इथं कुणाच्या बी दारात उभं राहतो आणि चुटकूर भाकरी द्या असं, भाजी भाकरी द्या असं म्हणतो. इतकं वाईट वाटलं, इतकं काळीज फाटल्यासारखं झालं. मग मी माझ्या वडिलांना शोधून आणलं आणि त्यांना मी मी एवढे मोठी झाले होते ना, एका लेकराची आई झाले होते फ्रेंड्स, तरी मी माझ्या वडिलाच्या मागे जायचे, शोधायचे आणि त्यांना शोधून आणून का होईना पण मी त्यांची भेट घ्यायचे आणि बोलायचे त्यांना. मग मी त्यांना नंतर म्हटलं, तुम्ही इकडे तिकडं भीक मागता म्हटलं, तुम्ही चला ना माझ्याबरोबर, का नाही म्हटले येत? तर नाही म्हटले, नाहीच आले बरं का. मग नंतर काय झालं होतं तुम्हाला सांगते. मला माहीत नाही आहे त्यांच्याकडे कुठून पैसे येणार होते, काय होते, पण त्यांनी मला म्हणजे माझ्याच भावाच्या इथं आम्ही बसलो. बसल्याच्या नंतर मग त्यांनी विषय काढला की नाही का माझ्याकडे पैसे येणार आहेत आणि माझी अशी इच्छा आहे की माझ्याकडे, मी तर आत्तापर्यंत तुम्हाला काही एक रुपये देऊ शकलो नाही, परंतु तुमच्या मुली म्हणजे मला माझ्या मुलीला आणि माझ्या भावाच्या मुलीच्या नावाने त्यांना पैसे टाकायचे होते. ते म्हणे मी 7-7 हजार रुपये मी तुम्हाला देतो, तुम्ही तुमच्या मुलींच्या नावाने टाका म्हणायचे. म्हणजे माझ्या भावाच्या मुलीच्या नावाने 7,000 रुपये, माझ्या मुलीच्या नावाने 7,000 रुपये आणि ज्या मित्रांनी सांभाळलं होतं ना त्या मोठ्या मुलाच्या मुलीच्या नावाने 7,000 रुपये. कसा माणूस होता विचार करा तुम्ही एवढ्यावरूनच, की ज्यांनी त्यांना सांभाळलं होतं ना त्या मुलाच्या म्हणजे त्यांच्या मित्राच्या नातीच्या नावानं त्यांना 7,000 रुपये टाकायचे होते. ती म्हणे त्याला पण मुलगी झालेली आहे आणि त्याला 7,000 रुपये मला एक माझं की बाबा ह्या आजोबांनी माझ्या नावाने काहीतरी केले म्हणून द्यायचं आहे. आणि मला ह्या नातीला पण माझ्या की आजोबांनी माझ्या म्हणजे <clears throat> आमच्या आजोबाचा आशीर्वाद म्हणून आम्हाला हे सगळं मला नातींसाठी करायचं आहे. म्हणजे ती सुद्धा त्यांनी नातच धरली होती. विचार करा कसा माणूस होता. आणि मी खोटं नाही बोलत, खरंच माझा बाप खूप चांगला होता. मग नंतर ही आम्ही बसलेलो होतो आणि तिथंच ती काळी म्हैस होती. मी तिला काळी म्हैस का म्हणते माहिती का? ती जशी बाहेरून काळी होती ना तशीच आतून काळी होती. ती ना काय करायची माहिती का, मांजरासारखं सगळं ऐकून घ्यायची, पालीसारखं, आणि सगळं नवऱ्याला सांगायची आणि त्या नवऱ्याला फुगवून द्यायची. स्वतः काही बोलायची नाही, पण कान देऊन सगळं ऐकायची. मग आमच्या दोघांचा विषय तिनं ऐकला असेल. तर मग मी काय त्यांना म्हटलं, माझ्या मुलीच्या काही नावाने नको म्हटलं, माझं माझं जे आहे ते भरपूर आहे, तुम्ही ह्याच्याच नाही का मुलीच्या नावाने करायचं असेल तर करा, नाही तर म्हटलं त्याच नानाच्या नातीला तुम्हाला 7,000 देणार आहेत ना, तर आणखीन हे 7,000 द्या, 7 आणि 7 14,000ची तुम्ही FD करा म्हटलं आणि तिला द्या. म्हणजे की बाबा मला हे एक आजोबा होते आणि त्यांनी माझ्यासाठी काहीतरी केलं आणि त्यांना पण वाटेल म्हटलं की आमच्याकडे राहायला बाबा हा पण फुल नाही फुलाची पाकळी आम्हाला देऊन गेला. तर ते म्हणे त्यासाठीच मला ते करायचे की त्यांच्यासाठी मी काही करू नाही शकलो, देऊ नाही शकलो, पण कमीत कमी त्या नातीला माझं काहीतरी म्हणून द्यायचं. म्हटलं ठीक आहे. मग ते माझे वडील त्यावेळेला म्हणे की नाही नाही मला तरी पण मला हिच्या नावाने करायचे, माझ्या मुलीच्या नावाने. मी त्यांना स्पष्ट नाही म्हटलं. मग आमचा हा विषय तिनं ऐकला आणि नवऱ्याला सांगितलं. मग नंतर तो आल्याच्या नंतर म्हणे कुठून येणार आहेत पैसे तुमच्याकडं आणि काय करणार आहेत तुम्ही आणि त्यांना काय द्यायचे, कुणाला, त्यांच्या मित्राच्या नातीच्या नावानं काय द्यायचे, नाही द्यायची, आणि माझी मुलगी नाही काय, माझ्या मुलीच्या नावाने करा बरं का. ती म्हणले तुझ्या पण मुलीला देणार आहे मी, हे तिन्ही लेकरांच्या मुलींच्या नावाने मला थोडे थोडे हे करायचे. तर तो त्यांना तिथं अडून राहिला, त्या मुलीला द्यायचंच नाही म्हणायचं बरं का. आणि म्हणजे स्वार्थीपणा, हमेशा स्वार्थीपणा, किडाच निसता असा वचवळ करायचे त्याच्या डोक्यातले किडे असे, आणि ते बाहेर यायचे. त्याच्यामुळे ती घाणीतला किडा होता, त्याच्यामुळे ती घाणच करणार ना. कधी दुसऱ्यांबद्दल त्यांना आपल्याबद्दल जर कधी चांगला विचार केला नाही, रक्ताच्या नात्याबद्दल चांगला विचार केला नाही, तर दुसऱ्यांबद्दल चांगला विचार करणं अशी अपेक्षा ठेवायचीच कशाला, बरोबर की नाही? आणि मी तर कधी ठेवलीच नव्हती बरं का, की तो चांगला दुसऱ्यांबद्दलचा विचार करण, दुसऱ्यांचं चांगलं करण, दुसऱ्यांना कधीतरी 1 रुपया दान करण, ही त्याच्याकडनं अपेक्षा सोडूनच द्या. मग आता ती कधी येणार न येणार काय होणार ती XYZचा प्रश्न होता, पण तरी सुद्धा त्याला ते मान्य नव्हतं. मग माझे वडील म्हणे किती हलकट आहे रे तू, म्हणले ही पोरगी काय म्हणती, म्हणले की माझ्या मुलीला काहीच नको, त्याच मुलं त्यांनी तुम्हाला सांभाळले, त्याच मुलीला 14,000 रुपये तिच्या नावाने टाका, आणि तू इतका नीच आहे म्हटले, तू डायरेक्टली म्हणतोय की कुणालाच काही द्यायचं नाही, माझ्याच मुलीच्या नावानं टाकायचे.
झालं तिथंच मग परत बडबड सुरू झाली, ही झाली. मी लगेच उठवलं माझ्या वडिलांना आणि म्हणलं चला, बाहेर घेऊन आले आणि त्यांना म्हणलं हे बघा, जेव्हा तुमच्याकडे येतील, कुठून येणार आहेत, काय येणार आहेत ते तुमच्या तुम्हालाच माहिती, पण म्हटलं जेव्हा बी तुमच्याकडे येतील तुम्ही मला फोन करा, मी येईल म्हटलं आणि आपण तिच्या नावाने FD करू म्हटलं, त्या मुलीच्या नावाने, आणि आपण त्यांना देऊ म्हटलं नेऊन, बरं का. परत काय झालं, त्यांनी मला फोन बी केला नाही, ते पैसे आले काय झाले, काय ह्याच भाडखाऊनी त्यांच्याकडनं गोड बोलून खाल्ले ते त्यांच्या त्यांनाच माहिती, आणि मी पण परत तो विषय घेतला नाही. परंतु ज्या माणसाने आपल्याला सांभाळले त्याच्या नातीसाठी करायची काहीतरी ओढ होती त्या माणसाला, म्हणजे जाणीव ठेवणाराच माणूस होता का नाही, आणि त्याच्या पोटी ही अवलाद असली जन्माला आलेली, पार टाकून दिलेली नासकी. हां, मग असा असा फरक असतो माणसांच्या विचारामध्ये, ह्याच्यामध्ये. आपण म्हणतो आपलेच मुलं, पण आपले मुलं आपल्यासारखेच असतील असं सांगता येत नाही आणि असं होऊ शकत नाही. मग माझ्या वडिलांचे चांगले विचार, चांगले हे आचार असल्यामुळं किंवा माझ्या आईवडिलाच्या पुण्याईमुळं आज मी एवढं सगळं दुःखातनं जाऊन बी जिवंत आहे आणि मला एवढे सगळे प्रॉब्लेम बी येत आहेत, तरी पण मी सुखीच आहे. का? फक्त माझ्या आईवडिलाच्या पुण्याईमुळं. कारण ना त्यांनी कर्म चांगले केलेले आहेत, भलेही त्यांच्यासोबत असं का घडलं, का झालं हे ही मला माहीत नाही, परंतु त्यांचे कर्म नक्कीच चांगले आहेत. कारण ना मी तर सुखी आहे. का सुखी आहे? भलेही मला एवढं सगळे दुःख आले, प्रॉब्लेम आले, अडचणी आल्या, तरी पण मी तेवढं सगळ्यातनं पार करत बाहेर पडले आणि मी आज सुखी आहेच. फक्त माझ्या मुलांमुळं मी दुःखी आहे की माझी मुलं माझ्या मनासारखे नाहीत वागत किंवा माझी मुलं चुकीचं वागतात, त्रास देतात, यामुळं मी दुःखी आहे. नाहीतर फ्रेंड्स, मी खाऊन पिऊन खूप सुखी आहे आणि म्हणजे मला सगळ्या ह्याच्यातून मी आता सध्या सुटलेली आहे, म्हणजे सगळ्या अडचणीतून सुटलेली आहे. भले राहिला नवऱ्याचा प्रॉब्लेम तर तो चालणारच आहे, मी मरेपर्यंत चलेल, तो विषय वेगळा राहिला. परंतु मी माझ्या बाकीच्या ह्या सगळ्या दुःखातनं तर बाहेर पडलेली आहे आणि माझे खूप चांगले दिवस आहेत, म्हणजे मला खूप सुखाचे दिवस आहेत. फक्त माझे मुलं मला परेशान करत आहेत आणि माझ्या मनासारखं मुलं वागत नाहीत म्हणून मला त्रास होतो, फक्त एवढाच माझा त्रास आहे. तर हे बघा, कर्म जसे तुम्ही कराल तसं तुम्हाला फळ भेटणार आहे. माझे एवढे सगळे चुलते वगैरे ही जे आहेत ना, अक्षरशः खोटं बोलत नाही फ्रेंड्स, ह्यांच्या फॅमिलीमध्ये एक पण सुखी नाही. का नाही माहिती आहे का? ह्यांनी एवढे लोकांचे कुटाणे केले आहेत, ह्यांनी एवढे लोकांच्या लेकरांना नावं ठेवले, ह्यांनी एवढं लोकांचं धुणं धुतलंय, ह्यांनी एवढं लोकांचे कुटाणे करून आग लावल्यात, ह्यांनी एवढ्या लोकांचे संसार मोडल्यात. तर मला सांगा, ह्यांचे लेकरं सुखी राहतील का? राहतील का? आज ह्या स्टेजला येऊन सुद्धा तुम्हाला सांगते, मी त्यांच्यापेक्षा 1000 पटीनं सुखी आहे, 1000 पटीनं. परंतु ती 10% सुद्धा सुखी नाही आहेत त्यांचे मुलं त्यांच्या आयुष्यामध्ये. प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम, अडचणी आहेत आणि हे आईवडिलांचे कर्म मुळं आहे आणि माझ्या आईवडिलाचे कर्म मुळं मी सुखीच आहे की, बरोबर की नाही? तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.